राधानगरी तालुक्यातील 50,000 गरजू आणि पात्र लाभार्थ्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देऊन त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. पात्र लाभार्थ्यांना 15 ऑगस्ट रोजी योजनेची पत्र देणार असल्याचं आमदार प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा इथं संजय गांधी निराधार योजना आणि विविध योजनांच्या मंजुरी पत्र वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. राधानगरी तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार प्रकाश आबिटकर प्रयत्नशील आहेत. त्यांच्या प्रयत्नाला संजय गांधी कमिटीचे अध्यक्ष अरुण जाधव यांची मोलाची साथ लाभली आहे. संजय गांधी निराधार योजनेतून 605 लाभार्थ्यांना पेन्शन मिळवून देण्यात आली आहे. तर रोजगार हमी योजनेतून 70 लाभार्थ्यांना सिंचन विहीर, 137 जनावरांचे गोठे, 12 पाणंद रस्ते, 5 लाभार्थ्यांना कुक्कुटपालन या योजना मिळवून दिल्या आहेत. त्या योजनापत्राचं वाटप आमदार प्रकाश आबिटकर, संजय गांधी कमिटीचे अध्यक्ष अरुण जाधव, तहसीलदार अनिता देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आमदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला. कसबा वाळवे सज्जातील मंडल अधिकारी कुलदीप जनवाडे, तलाठी पांडुरंग वारकर यांनी 150 पात्र लाभार्थ्यांना संजय गांधी, श्रावणबाळ, विधवा, अपंग अशा लाभार्थ्यांना तात्काळ दाखले दिल्यामुळेच गरजू लाभार्थ्यांना शासनाच्या योजनेचा लाभ मिळालाय. तालुक्यातील इतर महसूल अधिकाऱ्यांनीही अशाच पद्धतीनं काम करावं असं आवाहन आमदार आबिटकर यांनी केलं. 15 ऑगस्टपूर्वी 50,000 लाभार्थ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणार असल्याचंही आमदार आबिटकर यांनी सांगितलं. कार्यक्रमाला नंदकिशोर सूर्यवंशी, प्रल्हाद पाटील, सुभाष पाटील, विजय बलुगडे, शहाजी पाटील, अशोक फराकटे, वनिता पाटील, गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे, प्रभारी कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे, कुंडलिक पाटील, युवराज पोवार, रणजित पाटील, DP Patil यांच्यासह विविध गावातील महिला उपस्थित होत्या.